पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. पूर्व प्रभाग क्रमांक पंचेचाळीस शिवसेना शाखा कचोरेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही विभागातील इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन उपक्रमाचे माजी सभापती मनोज चौधरी यांच्या वतीने करण्यात आलं होतं. कचोरे येथील होली फेथ इंग्लिश स्कूल या शाळेत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी बारावीचे पंच्याहत्तर विद्यार्थी तर दहावीच्या ऐंशी विद्यार्थ्यांना शिवसेनेच्या वतीने बॅग, शॉल, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड, पारिजात सोसायटीचे चंद्रकांत पगारे, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे चंद्रकांत सोनावले, प्रकाश चौधरी, अजय कोठारे, प्रदीप गायकवाड, मनोज चौधरी, कमलाकर चौधरी, विशाल मुकादम, लालमन पांडे, संजय सिंग, आर के सिंग, चंद्रकांत कोठारे, संतोष वाघमारे, सागर घाणेकर आदी मान्यवरांसह परिसरातील नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आपण निवडलेल्या क्षेत्रात प्रगती करत देशाचं नाव उज्ज्वल करण्याच्या शुभेच्छा दिल्या.
टक्के मार्क, जोरात टाळ्या वाजवायच्या. वाजवायच्या त्यांच्यासाठी.